सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
नमस्कार, रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सकाळचा भोंगा. मित्रांनो, आज भोंगा वाजणार आहे स्टार प्रचारकावर, म्हणजे स्वर्गवासी विलासराव देशमुखांचे सुपुत्र, काँग्रेसचे स्टार प्रचारक आमदार अमित देशमुख. मित्रांनो, आमचे अमित भैया देशमुख म्हणजे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेले हे बाळ आहे. स्ट्रगल काय, कष्ट काय आहेत, एखादी गोष्ट घडवण्यासाठी काय उभं करावं लागण्यासाठी काय कष्ट करावे लागतात, याच सगळ्याच कोणताही कष्ट न पडता सहज सत्ता, संपत्ती आणि प्रसिद्धी मिळालेला एकमेव माणूस, एक भाग्यवान माणूस, आम्ही त्यांना भाग्यवानच म्हणतो, ते म्हणजे अमित भैया देशमुख आहे. मित्रांनो, आणि ह्याच अमित भैया देशमुखांच्या आता लातूर जिल्ह्यावरची पकड ही कमी झालेली आहे असं आम्हाला जाणवलेलं आहे. त्यांच्या जिथं जिथं सभा झाल्या तिथं काँग्रेसची लोक पडलेली आहेत आणि हे आहेत काँग्रेसचे स्टार प्रचारक. मित्रांनो, एक काळ असा होता की काँग्रेसचं तिकीट ज्याला मिळालं त्याला शेंदूर लावला दगडाचा देव होत होता. ही किमया विलासराव देशमुखांच्या काळामध्ये होती. आणि आज याच काँग्रेसनं किती जरी उहापोह केला की आमच्याकडे 700 अर्ज आले, 800 अर्ज आले, कित्येक प्रभागामध्ये विजयी होणारे उमेदवार यांना मिळत नाहीयेत अशी आमच्याकडे बातमी आहे.
कारण रेणापूरमध्ये आम्ही आमदार रमेश कराडांनी दाखवला करिश्मा, संभाजीराव पाटील आमदारांनी निलंग्यामध्ये दाखवला करिश्मा, उदगीरमध्ये आमदार संजय बनसोडेंनी दाखवलेला करिश्मा. हे जर सगळं पाहिलं तर ही लातूरची महानगरपालिका ही आज अमित देशमुखांच्या हातातून गेलेली आहे का, असा प्रश्न आम्हाला पडलाय मित्रांनो. तसं पाहिलं तर अमित देशमुख एक सुसंस्कृत राजकारणी आहेत, चांगले वक्ते आहेत, हुशार आहेत, बुद्धिमान आहेत. मग तरी पण ज्या ज्या लोकांना अमित देशमुखांनी विलासरावने आमदार केलं, ज्या ज्या लोकांना नगराध्यक्ष केलं, ज्या ज्या लोकांना महापौर केलं, प्रत्येकाने देशमुखाची साथ सोडलेली आहे. अगदी उदाहरण प्रदीप राठीपासून आपल्याला घ्यावं लागेल. प्रदीप राठींना त्यांनी नगराध्यक्ष केलं, त्यांनी विलासरावच्या विरोधात दंड थोपटले, निवडणुकीला उभं राहिले. विक्रांत गोजमगुंडे, विक्रम गोजमगुंडे, विक्रांतचे वडील यांना नगराध्यक्ष केलं, त्यांनी विलासरावच्या विरोधात दंड थोपटले. शिवाजीराव पाटील कव्हेकरांना अनेक पदं ह्याच विलासराव देशमुखांनी दिली, त्यांनीच कव्हेकरांनी दंड थोपटले. आता पुन्हा खाली महापौर पदाला आपण येऊया. यामध्ये व्यंकट बेदरेंना नगराध्यक्ष केलं, त्यांनी दंड थोपटले. त्यानंतर सुरेश पवारला नगराध्यक्षपदी विराजमान केलं, त्यांनी दंड थोपटले. त्यानंतर अख्तर मिस्त्रीला महापौर केलं, त्यांनी दंड थोपटले. त्यानंतर विक्रांत गोजमगुंडेला महापौर केलं, आता त्यांनी दंड थोपटले. म्हणजे लक्ष्मण कांबळेला लातूरचा महापौर नगराध्यक्ष केलं, त्यांनी दंड थोपटले. म्हणजे ज्या ज्या लोकांना सत्तेत या देशमुखांनी बसवलं त्या त्या लोकांनी देशमुखांकडून मलिदा लाटला, त्या त्या लोकांकडून मोठे झाले, राजकारणात नाव झालं, पैसे कमवले, टक्केवारी घेतली, भ्रष्टाचार झाला, हे लोक मोठी झाली आणि त्या त्या लोकांनी देशमुखांची साथ सोडून दिली.
नेहमी विलासरावजी म्हणायचे की आमच्या देशमुखांचं मिठच अळणी आहे. बरोबर आहे का नाही? हे जर सगळे जर इतिहास काढला तर हे जे धोकेबाज लोकांनी जे धोका देऊन देशमुखांना दगा दिला आणि आता तर अमित देशमुखांना खिंडीत पकडलेलं आहे. अमित देशमुखांना किती जरी स्टार प्रचारकाची पदवी मिळालेली असली, किती जरी ते स्वतःचं हेलिकॉप्टर घेऊन प्रत्येक गावात जाऊन अगदी मुख्यमंत्र्यांच्या स्टाईलमध्ये भाषण देत असले तरीही आज अमित देशमुखांसाठी धोक्याची घंटा आहे. आणि हे बोलण्याचं स्पष्ट धाडस फक्त आमच्यासारखा एक सर्वसामान्य माणूसच करू शकतो. ज्याचे दगडाखाली हात आहेत, ज्याचे काळे धंदे आहेत, तो नाही बोलू शकत. आणि अमित देशमुखांना जाऊन ह्या गोष्टी सांगण्याचं धाडस लातूर जिल्ह्यात तर कुणामध्ये नाहीये. आम्ही ते धाडस करत आहोत कारण कुठेतरी आम्हाला वाटतं की देशमुखांचा गड शाबूत राहायला पाहिजे, विरोधक हा असलाच पाहिजे. लोकशाही मजबूत होण्यासाठी एक खंबीर विरोधक पाहिजे मित्रांनो. आणि ही लोकशाही जिवंत राहण्यासाठी इथली काँग्रेस जिवंत राहणं ही काळाची गरज. मग आता काय करावं लागेल तर यात अमित देशमुखांना जुन्या सहकाऱ्यांना विश्वासात घ्यावं लागेल. आमच्या शिवराज पाटलांच्या काळापासूनचा एक आमचा काँग्रेसचा कार्यकर्ता रमेश बिसेन काल मला भेटला. ज्या बिसेननं भिंती रंगवल्यामध्ये आपलं आयुष्य घातलं तो बिसेन आज त्याला या राजकारणाच्या पायामध्ये लातूर सोडून हैदराबादला जाऊन स्थायिक व्हावं लागलं. तर राजकारणात मी त्याला विचारलं, बिसेन इतके दिवस झालो तू विलासराव देशमुखांच्या, शिवराज पाटलांच्या आणि या सगळ्या लोकांच्या जवळ, अरे काय कमवलं तू आयुष्यामध्ये? त्यांनी सांगितलं काही नाही दादा, सगळी प्रॉपर्टी विकलो, आता हैदराबादला जाऊन राहतो. मग ही शोकांतिका आहे का राजकारणाची? मग ही शोकांतिका आहे का सच्च्या कार्यकर्त्याची? हे पाहून आम्हाला प्रश्न पडतो मित्रांनो की हे एवढी गटारगंगा ही राजकारणाची कशी झाली? आणि अमित देशमुखांचा बराचसा वेळ कुठंतरी ही लोक सोडून जातील का? मग त्यांना खुश करण्यासाठी, त्यांच्या तालावर चालण्यासाठी मग विक्रांत गोजमगुंडे असेल, अख्तर मिस्त्री असेल, लक्ष्मण कांबळे असेल. मला सांगा मित्रांनो की या लोकांच्या वरच लक्ष अमित देशमुखांनी केंद्रित केलं आणि जे सच्चे कार्यकर्ते आहेत, काही नावं सांगता येतील मला की जे मनापासून अमित देशमुखांवर प्रेम करतात, आमचे व्यंकटेश पुरी असतील, अशोक गोविंदपूरकर असतील, असे कित्येक लोक आहेत.
की जी लोक आज अमित देशमुखावर एक निस्वार्थपणे प्रेम करतात, अमित देशमुखांच्या एका इशाऱ्यावर कुठेही जीवाचं प्राण बाजी लावायला ते तयार होतात, अशी लोक आज काँग्रेसमध्ये आहेत. पण या कार्यकर्त्यांची कदर होत नाही असं खाजगीत कार्यकर्ते बोलतात. कारण अमित देशमुखांचा बराचसा वेळ हे पळून जाणारे जे बंडखोर आहेत त्यांना कुरवळण्यामध्येच त्यांचा वेळ जातो. अमित देशमुख सर्वसामान्य कार्यकर्त्याला वेळ देत नाहीये. अजूनही गडीवरचा तोरा कमी झालेला नाहीये. एक लक्षात घ्या, लवकर वेळी सावध व्हा अमित साहेब. आणि हा तुम्हाला एक प्रेमाचा सल्ला, एक विलासरावांचा चाहता म्हणून, ज्या विलासरावांच्या आवाजानं मला जीवनात स्थैर्य दिलं त्या आवाजाचा कुठंतरी कदर करायची म्हणून कुठंतरी तुम्हाला सावध करण्याचा ह्या व्हिडिओ मागचा आमचा उद्देश आहे की ज्या निलंग्यामध्ये तुम्ही अभय साळुंकेला पुढे केलं, त्या ठिकाणी अशोकराव निलंगेकरांना अंगावर घेतलं. आज अशोकराव निलंगेकरांनीच संभाजी पाटलांना मदत करून तिथला बीजेपी निवडून आणण्याचा प्रयत्न झालेला आहे का? याच अशोक निलंगेकरांनी बंडखोर उभे करून त्या बंडखोरांच्या ऐनवेळी साथ सोडली. ज्या पठाणला त्यांनी चावी मारली त्याच पठाणची अचानक चावी काढून घेतली, पठाण कोसळला पार. हे जे काँग्रेसचं जे राजकारण आहे, आडवा आणि जिरवा. आज औशामध्ये काय झालं, अभिमन्यू पवारांचा पराभव होणार होता, ही काळ्या दगडावरची रेघ होती, कारण तिथला मुस्लिम मतदार, अफसर शेखला मानणारा मतदार, 8,500 मतदार मुस्लिम, त्या ठिकाणी अभिमन्यू पवार शहरामध्ये येऊ शकत नाही असं सर्व पत्रकार सांगत होते. तरी अभिमन्यू पवारांनी प्रयत्न केलेले. पण आम्हाला एक असा अंदाज आहे की कदाचित अफसर शेख आणि अभिमन्यू पवार यांचा साटालोट आहे की विधानसभा तुम्हाला सोड, मी तुला शहर सोडतो. हे राजकारण झाले का? आणि कुठेतरी काही ठिकाणी उमेदवार देण्यामध्ये कमीपणा आलाय का? धीरज देशमुखांनी रेणापूरमध्ये खूप प्रयत्न केलेले आहेत. धीरज देशमुखांनी बराचसा वेळ दिलेला आहे आमदार धीरज देशमुखांनी. धीरज देशमुखांचं कौतुक केलंच पाहिजे की पराभव होऊन सुद्धा त्यांनी मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं नाही. रेणापूरच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम धीरज देशमुखांनी केलेलं आहे आणि निश्चितच याचं कौतुक केलंच पाहिजे. पण आता अमित देशमुखांसाठी एक धोक्याची घंटा अशी मला वाटते की कुठेतरी लातूरची महानगरपालिका ही निसटते का काय? कारण अमित देशमुख ज्यांना ज्यांना मोठं करतात, विलासराव देशमुख परिवार ज्यांना ज्यांना मोठं करतो तो प्रत्येक जण धोका देतोय. आता विश्वास ठेवायचा तरी कोणावर? अशी परिस्थिती आता अमित देशमुखावर आलेली मित्रांनो.
आणि पुन्हा पुन्हा जे बंडखोरी करण्याचे सारखे लोक आहेत त्या लोकांना कुरवळण्यातच अमित देशमुखांचा वेळ जातोय. कुठेतरी आता अमित देशमुखांना एक नवीन फळी निर्माण करावी लागेल. कुठेतरी अमित देशमुखांच्या पाठीशी दिलीपरावांनी आता शहरामध्ये लक्ष घालावं लागेल, तर लातूरची महानगरपालिका ही अमित देशमुख, दिलीपरावजी देशमुख, धीरज देशमुख या तिघांनी मिळून अगदी तन मन धन अर्पण करून ताकदीनं लढून ह्या भाजपचा सामना करावा लागणार आहे. कारण केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे, राज्यात सरकार भाजपचं आहे. परवाच्या नगर परिषदेचा निकाल भाजपच्या बाजूने लागलेला आहे. लातूर जिल्ह्यातल्या फक्त एक जागा सोडली औशाची तर बाकी सगळ्या जागा भाजपच्या आलेल्या आहेत. त्यामुळं एक स्टार होण्याचं, एक मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न, एक मोठं होण्याचं स्वप्न, विलासरावांची उंची, शिवराज पाटलांची उंची अमित देशमुखांना गाठता येईल का? मग ते गाठण्यासाठी विलासरावांनी काय केलं होतं याचा अभ्यास करावा लागेल. शिवराज पाटील आज देश पातळीवरचे नेते होण्यासाठी त्यांना काय करावं लागलं याचा अभ्यास अमित देशमुखांना करावा लागेल. फक्त भाषणं ठोकून आणि आपल्याच रुबाबात राहून जर अमित देशमुखांचा हाच तोरा कायम राहिला तर आज तुम्ही स्पष्ट लिहून घ्या, लातूरची महानगरपालिका काँग्रेसच्या हातातून पूर्णपणे गेलेली आहे. आज तर माझा अंदाज जवळपास 10 ते 15 जागा कमी पडतील अमित देशमुखांना, कारण जे जे लोक निघून गेलेले आहेत त्या त्या लोकांनी आता त्यांची त्यांची फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली, काँग्रेसला पोखरायचं काम केलेलं आहे. आज काँग्रेसचा कार्यकर्ता हा सैरभैर आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता सैरभैर आणि अमित देशमुखांची हेलिकॉप्टरमध्ये सैर चालू आहे. आणि पा महानगरपालिका आली काय गेली काय, अमित देशमुखावर काही फरक पडत नाही, काँग्रेसवर काही फरक पडत नाही, देशमुखांच्या कारभारावर काही फरक पडत नाही. कारण देशमुखांचं साखर कारखान्याचं एवढं जाळ आहे की त्यांना त्यांचेच व्यवहार सांभाळता सांभाळता त्यांचे 5 वर्ष कसे निघून जातात त्यांना समजत नाही. कारण त्यांच्या एवढ्या कंपन्या, त्यांचे एवढे व्यवहार आहेत. एक अमित देशमुख तर मी वारंवार म्हणतो, एक चांगले उद्योजक होऊ शकतात, एक चांगले व्यापारी, पण एक लोकमान्य लोकांचा नेता होण्याचं जे स्वप्न अमित देशमुखांचं आहे ते जर पूर्ण करायचं असेल तर अमित देशमुखांना त्यांच्यामध्ये अजूनही बदल करावा लागेल.
अर्चना पाटील यांनी जो विधानसभेत दिलेला झटका आहे, म्हणूनच अशोकराव चव्हाण नेहमी म्हणले होते की अजूनही म्हणतात की एक पडला दुसरा काठावर पास झाला. मग अमित देशमुख हे काठावर पास होणारे विद्यार्थी आहेत का? मेरिटमध्ये येणारा विद्यार्थी काठावर पास का झाला याचा अभ्यास अमित देशमुखांना करणं ही काळाची गरज आहे. का असं होऊ शकेल, अमित देशमुखच भाजपमध्ये येऊ शकतील. हे थोडं धाडसानं बोलतोय मी, पण काहीच नाका, राजकारणात काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. त्यामुळं कदाचित असं होऊ शकेल हे पुढे चलून आता जर इकडं काही अमित देशमुखांना समजून चुकलं की आता हे काँग्रेसमध्ये काही आपली डाळ शिजत नाही किंवा काँग्रेसवाले आता त्यांच्या मागून येऊन सतेज पाटील पुढे गेले. आज सतेज पाटील हळूहळू प्रदेशाध्यक्ष पदाच्या लाईनला जाऊन बसायला लागले आणि अमित देशमुख हे अजूनही त्यांच्याच तोऱ्यामध्ये, त्यांच्याच हेलिकॉप्टरच्या तोऱ्यामध्ये, त्यांच्याच या सगळ्या मागं एक 4-5 कार्यकर्ते असतात हुजरेगिरी करणारे, ते मागं फिरत राहतात. भैया भैया सब पॅक है, भैया भैया सब पॅक है. विलासरावजींना असं सगळे म्हणायचे, साहब सब पॅक है. ज्यावेळेस विलासरावनी मागं वळून बघितलं तर सगळं गायब आहे, विलासरावांचा पराभव झाला. असे सब पॅक आहे म्हणणारे कार्यकर्ते अमित देशमुखांनी थोडेसे दूर केले पाहिजे. खोटं बोलणारे, दिशाभूल करणारे, एकमेकाच्या विरोधात कानामध्ये दोन शब्द चुगल्या करणारे. म्हणून मी नेहमी म्हणतो अमित देशमुख हे कच्च्या कानाचे आहेत. त्यांनी शहानिशा केली पाहिजे की तो कार्यकर्ता त्याविषयी बोलतोय, तो खरं बोलतोय का खोटं बोलतोय, समोरासमोर बसून एक 5 मिनिट त्याला दिले पाहिजेत, तर तुमचा पुढे निभाव लागणार आहे अमित साहेब. यामध्ये आज कार्यकर्ता भरडून निघतो हे लक्षात ठेवा. आज तुमच्यावर प्रेम करणारी हजारो कार्यकर्ते ह्या लातूर जिल्ह्यामध्ये आहेत, या लातूर शहरामध्ये आहेत की ज्यांचं दैवत अमित देशमुख आहे. पण कुठेतरी आता त्यांच्या सुद्धा मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे की महानगरपालिकेला काय होणार, संभाजीराव ताकद लावणार लातूरमध्ये, मॅनेजमेंट गुरु अरविंद पाटील निलंगेकर इथं येऊन ठाण मांडणार. कारण याच अमित देशमुखांनी ह्याच निलंग्यामध्ये संभाजीरावांना त्रास होण्यासाठी अभय साळुंके नावाचं पिल्लू, हे पिल्लू, ह्या पिल्लूनं सगळं घोळ केलाय का असे काही निलंग्याचे लोक बोलायला लागले. हे पिल्लू कुणा कुणाला उल्लू बनवेल काही सांगता येत नाही मित्रांनो. तर हे असे पिल्लू सांभाळलेले अमित देशमुखांनी, त्या पिल्लापासून आता त्या पिल्लाला लातूरमध्ये येऊन काही वाचार वस्ती नाही केली पाहिजे, त्या पिल्लानं लातूरमध्ये येऊन काही गोंधळ घालून काही ते चुकीचे शब्द बोलून जे यायच्या थोड्या जागा त्या सुद्धा नाही घालवल्या पाहिजेत, याचाही विचार अमित देशमुखांनी केला पाहिजे. कुठंतरी लातूरातला हा मतदार हा संयमी आहे, लातूरातला मतदार हुशार आहे, लातूर शहरातला मतदार बुद्धिमान आहे. जवळपास 3.25 लाख मतदान आहे आणि या लातूर शहरात जवळपास सगळे लोक व्यापारी, सुशिक्षित, बुद्धिमान आणि आपलं हित कशात आहे याचा जाणण्याचा चांगला अभ्यास असणारं हे लातूर शहर आहे. कदाचित मला असं वाटू शकतं की तिकडे निकाल काही लागला असेल, पण निलंग्याचं राईस लातूरकरांना कितपत मानवेल हा एक जरा प्रश्न आहे. निलंगा लातूर हे निलंगा करायचंय का, हा प्रश्न आता निर्माण होईल. कारण निलंग्यात ज्या पद्धतीने गुंडगिरी चालती, निलंग्यात ज्या पद्धतीने अरेरावी चालती, निलंग्यात ज्या पद्धतीने दादागिरी चालती, तशी दादागिरी लातूरला चालेल का? नाही चालणार. हे लातूर आहे. सकाळी लातूर, दुपारी फितूर आणि संध्याकाळी मोतूर, म्हणूनच म्हणतात लातूर. याचा गांभीर्यानं विचार अमित देशमुखांनी करणं ही काळाची गरज आहे, जर अमित देशमुखांना महानगरपालिका आणायची असेल तर. आणि नसेल आणायची, त्यांना त्यांचे त्यांचे व्यवहार आहेत, कार्यकर्ता मेला काय वाचला काय काही फरक पडणार नाही, तर ते मग ते काही करू शकतात. पण आमचं काम आहे वेळीच त्यांना सावध करणे. आम्ही तर कुठल्याच पक्षाचे नाही आहेत. आमच्या ऑफिसमध्ये सर्व पक्षांची कामं चालतात आणि मी राजरोसपणे सांगतो की मी कोणत्या पक्षाचा नाही, मी कोणत्या नेत्याचा नाही, कोणत्या धर्माचा नाही, कोणत्या जातीचा नाही. मी माझ्या सर्वसामान्य माझ्या युट्यूबवर सबस्क्रायबरचा बांधिलकी आहे, या माझ्या दर्शकांचा मी बांधिलकी आहे. मी कधी कुणाची एकतर्फी बाजू वाजून, कधी कुणाचा असा प्रचार ह्या भावनेतून मी कधी युट्यूब करत नाही. मी फक्त यासाठी करतोय की लोकांना कुठेतरी सावध करणे, सजग करणे. जे समोर आपलं ऐकत नाहीत त्यांना कुठेतरी युट्यूबच्या माध्यमातून दोन शब्द त्यांच्या कानात बोलायच्या ऐवजी जाहीर बोलणे. आणि तोच माझा प्रयत्न आज अमित देशमुखांना सावध करायचा आहे मित्रांनो. ते अमित देशमुख साहेब सावधान, स्टार प्रचारकाची हेलिकॉप्टरची हवा तुमच्या डोक्यामध्ये जाऊ देऊ नका. अजून तुम्हाला खूप मोठं व्हायचंय, तुम्हाला मुख्यमंत्री झालेलं या लातूरला बघायचं आहे. तर यासाठी तुम्हाला हे जे घरके भेदी आहेत त्यांना अगोदर थोडंसं समजून घ्यावं लागेल की जे तुमच्या आता प्रगतीच्या आड येऊ शकतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर ही महानगरपालिका गेली तर 100% लातूरची जिल्हा परिषद सुद्धा अमित देशमुखांना हारावी लागेल. आणि जर महानगरपालिका आणि जिल्हा परिषद ह्या दोन्ही गोष्टी अमित देशमुख जर हारले, दोन्ही ठिकाणी अमित देशमुखांचं नेतृत्व जनतेनं नाकारलं, तर मात्र या देशमुखांच्या गढीला कुणीही वाचवू शकणार नाही. पुढे अमित देशमुखांचं जे एक वर्चस्व आहे, देशमुखी खतरे में है. हो, खरंच खतरे में है. एवढं सोपं नाहीये. आज ती लोकप्रियता, तो जोश, कार्यकर्त्यांचा विश्वास त्या त्या गल्लीत मोहल्ल्यात फुलं उधळले म्हणजे मोठा नेता होत नाही. त्यासाठी रूटवर जावं लागणार आहे, लोकांमध्ये आता जावं लागणार आहे. अमित देशमुख साहेब, हे थोडं आम्ही धाडसानं तुम्हाला बोलतो, कदाचित तुम्हाला आवडत नाही, आम्हालाही माहिती आहे. कारण रत्नाकर औसेकर हा स्पष्ट बोलतो, खरं बोलतो, पण धोक्याची घंटी मी देतोय. आज तुमच्या 10 ते 15 सीट तुम्ही मायनस आहात, तर तुम्हाला आता प्लस होण्यासाठी काय करावं लागेल? आज माझा दावा आहे की जवळपास 15 ते 20 सीट न बीजेपी तर प्लस होऊ शकते. कुठं तुम्ही म्हणता रत्नाकर औसेकरांनी बीजेपीची सुपारी घेतली काय, असं वाटू शकेल तुम्हाला, पण जे सत्य आहे ते नाकारता येत नाही. पूर्वी जसं काँग्रेसचं तिकीट मिळालं की विजयी, तसं आज बीजेपीची हवा झालेली आहे. ज्याला बीजेपीचं तिकीट मिळालं त्याला नगरसेवक पदाचा टिळा लागला, मग तो भ्रष्टाचार करायला मोकळा झाला. आता तर अशी परिस्थिती झाली आहे, आरक्षण कोणाच्या नावाने निघतंय बघायचं, स्वतःचं नाही जमलं तर आईचं नाव पुढे करायचं, आईचं नाही जमलं तर बायकोचं नाव पुढे करायचं, ते नाही जमलं तर मेहुणीचं नाव पुढे करायचं, कुणीकडून तरी सत्ता घरामध्ये ठेवायची. भ्रष्टाचार, टक्केवारी, गुत्तेदारीचा धंदा हा आपला कायम चालला पाहिजे, हीच काही नगरसेवकाची भावना आहे. आणि या लोकांनी, नगरसेवकांनी राजकारणाचा राजकीय धंदा केलेला आहे. या धंदेवाल्यापासून लातूरकरांनी थोडं सावध राहिलं पाहिजे. हे जे राजकीय धंदेवाले आहेत ना, जे सकाळी सकाळी, आता थोडं सावध राहा 15 दिवस, सकाळी सकाळी 8ला 9ला येऊन तुमचा चहा पाणी बिघडू शकतात. नमस्कार औसेकर साहेब म्हणून दारात आरडतात. मित्रांनो, पण याच रत्नाकर औसेकरची आठवण तुम्हाला 5 वर्ष येत नाही बरं. याच रत्नाकर औसेकरच्या दारासमोरचा कचरा उचलायला तुम्हाला 100 वेळा फोन करावा लागतो. याच रत्नाकर औसेकरला काही सुखसोयी पाहिजे असेल तुम्हाला 100 वेळा फोन तरी तुम्ही उपलब्ध होत नाही, कारण तुम्हाला पुन्हा फक्त टक्केवारी आणि गुत्तेदारीमध्ये तुम्हाला अडकायचं असतं. हे थोडं धाडसानं बोलतोय, स्पष्ट बोलतोय, आपल्याला काय कोणाचं देणं घेणं नाही. पण मित्रांनो, माझं एकच, मी या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच करायचं आहे की अमित देशमुख साहेब सावधान, नक्कीच सावधान. तुम्हाला फार बाहेर लक्ष काय हरकत नाही, स्टार एखादा स्टार कमी पडला हरकत नाही, पण लातूरचे जे 2 स्टार आहेत, 2 स्टार म्हणजे 2 स्टार, एक महानगरपालिकेचा स्टार आणि एक जिल्हा परिषदेचा स्टार, या दोन्ही स्टार तुम्हाला इथं लावावेच लागतील, तर पुढे देशमुखांची देशमुखशाही चालेल. अन्यथा देशमुखशाहीचा राजकीय अस्त जवळ आला असं समजा. यासाठी माणसात जावं लागेल, सर्वसामान्यांना कुरवावं लागेल, बंडखोर आणि जे गद्दार कार्यकर्ते आहेत त्यांना दूर करावं लागेल, गद्दार कार्यकर्त्यांकडे बारकाईने लक्ष ठेवावं लागेल, आतून कोण भाजपाला भेटलाय त्याला बोलावं लागेल. मला कित्येक लोक तर असं बोलले, काँग्रेस गई खड्डे में, हमको मैं चुन के आता हूं कहने वो पहिले बोलो. काँग्रेस गई खड्डे, हे कोण बोलतंय? अमित देशमुखचे कार्यकर्ते.
अहो, आम्हाला काँग्रेसशी काही देणे घेणे नाही, मी निवडून येतो का नाही एवढं मला सांगावं, ही भाषा. मग मला सांगा, बहुमत अमित देशमुख आणणार कसं? आजचा व्हिडिओ मुद्दाम मित्रांनो सेव्ह करून ठेवा की मी जे बोलतोय ते स्पष्ट बोलतोय, जे बोलतोय तो सत्य बोलतोय. यात कुणाला तरी संभाजीरावला खुश करायचंय, यात कुठेतरी संजय बनसोडेला खुश करायचंय, यात कुणाला तरी रमेश कराडला खुश करायचंय, ही माझी भावना नाहीये. तर मला ही लातूरची लोकशाही मजबूत करण्यासाठी काँग्रेसला सावध करायचंय. बघा, आपल्या ज्या पोटात आहे ते ओटात आलं, बोलून गेलो. योग्य वाटलं तर विचार करा. पुन्हा एकदा अमित देशमुखांच्या स्टार प्रचारक या पदाला शुभेच्छा. अर्चना ते पाटलांना आता कुठंतरी भाजपनं बॅक स्टेजला ठेवले का काय, अशी चर्चा तर लातूरात सुरू झालेली आहे. कारण मधीच शिवराज पाटील आपल्यातून निघून गेलेले आहेत. आता त्याच्या दुःखातून अर्चनाताईंना बाहेर येऊन स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी व्यासपीठावर यावं लागेल, प्रचारात स्वतःला झोकून द्यावं लागेल. कारण अर्चनाताई पाटलांना मागं खेचण्यासाठी भाजपचीच काही त्यांच्या अंतर्गत दुष्ट मंडळी तयार आहेत की ज्यांना अर्चनाताई पाटील खुपतायत, ज्यांना अर्चनाताई पाटलांच्या घरी मुख्यमंत्री आलेले सहन होत नाहीत, असे काही लोक आहेत जे बीजेपी मध्येच आहेत, जे तोंडावर एक बोलतात, देवघर एक बोलतात, माघार एक बोलतात. असे अर्चना पाटलांच्या जवळचे काही त्यांचे जे अस्तिनातले साप आहेत ते अर्चना पाटलांना शोधावे लागतील. स्वतःची राजकीय भूमिका स्पष्ट करून योग्य दिशेने जावं लागेल. मित्रांनो, देशमुखांनी त्यांचा सुसंस्कृत प्रमाण काल दाखवलेला. अमित देशमुख त्या सांत्वन सभेला आलेले आहेत. अतिशय सुंदर भाषण अमित देशमुख साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्यात तेवढी बुद्धिमत्ता आहे, त्यांना शब्दप्रभुत्व, आता त्यांना चांगलं भाषणाचं चांगलं लकब सापडलेलं आहे. खूप चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण कुठेतरी लातूरवरची पकड कमी होत आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की अमित देशमुख साहेब, महानगरपालिका खतरे में है, जिल्हा परिषद खतरे में है. आणि या दोन संस्था जर देशमुख नाही काबीज करू शकले तर यापुढे कोणत्याही संस्थेवर आपल्याला आपलं वर्चस्व गाजवता येणार नाही. एवढंच नाही तर पुढच्या विधानसभेला माजी आमदार म्हणून पदवी लागण्याची शक्यता आहे. तर वेळीच सावध व्हा या सांगण्यासाठी केलेला हा छोटासा खटाटोप आहे. मित्रांनो, योग्य वाटलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. रत्नाकर औसेकरांच्या सकाळच्या भोंग्याला असाच भरभरून आशीर्वाद द्या. येतोय आता, दररोज भेटतोय. थोडस मध्ये काही कामाच्या व्यस्ततेमध्ये वेळ मिळाला नाही मला युट्यूब करायला, पण आता ठरवलेलं की लोक मला सारखं फोन करतात, दादा भोंगा का तुम्ही थोडं मध्येच एक दोन दिवस थांबवता, तर आता भोंगा चालू राहील.
भेटूया उद्या पुन्हा एका नवीन विषयासह. पाहत राहा रत्नाकर औसेकरांचा सकाळचा भोंगा. अमित देशमुख साहेब, सावध व्हा. नमस्कार.